श्री संताजी समाज विकास संस्था अमरावती द्वारा राज्य स्तरीय सर्वशाखीय तेली समाज के उपवर युवक तथा युवतियों का परिचय सम्मेलन तथा विवाह बंधन परिचय पुस्तिका का विमोचन दिनांक 5 जनवरी 2023 को श्री छत्रपति शिवाजी महाराज सभागृह पंचवटी चौक में होगा। ऐसी जानकारी एक पत्रकार परिषद में दिनांक 2 फरवरी 2023 को दी गई। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
संताजी समाज विकास संस्था अमरावतीच्या वतीने आज येथे उपस्थित सर्व पत्रकार बंधूंचे मी सहर्ष स्वागत करतो. आजची ही पत्रकार परिषद आपण एका विशेष कार्यक्रमाच्या आयोजनासंबंधी आयोजित केलेली आहे. अमरावती जिल्ह्यातील श्री संताजी समाज विकास संस्था ही सामाजिक उपक्रमांसाठी अग्रणी संस्था आहे.
मी प्राध्यापक संजय आसोले, संताजी समाज विकास संस्थेचा अध्यक्ष. येत्या 5 फेब्रुवारी रोजी तेली समाजातील सर्व शाखीय राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या मेळाव्यात जवळजवळ 700 लोकांचं रजिस्ट्रेशन मुलामुलींचं झालेलं आहे. या समाजाला उपयोगी हा कार्यक्रम असल्यामुळे सर्व ज्यांनी आपलं रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या सगळ्यांनी आपला परिचय देण्यासाठी उपस्थित राहावं ही कळकळीची विनंती करतो आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष श्री बावनकुळे साहेब हजर राहणार आहे. त्याचे आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं या अध्यक्ष नात्याने मी आपल्याला कळकळीची विनंती करतो. कार्यक्रम ठीक वेळेवरच चालू होईल याची आपल्याला ग्वाही देतो. धन्यवाद.